Suresh bhat गेले तेव्हा दूरदर्शनवर मला बातमी कळली सकाळी आणि जी दृश्य दाखवली त्याच्यात भटांच्या अंत्ययात्रेची तयारी सुरू होती असं एक दृश्य. मी अस्वस्थ झालो, फार वाईट वाटलं. की असं आहे बघा, तुम्ही जेव्हा शेर लिहिता तेव्हा शेर हा दोन ओळींचाच असला पाहिजे, हा नियम आहे आपलाच. आणि मुक्तक काय असतं की मुक्तकाला हे बंधन नसतं. मुक्तकामध्ये दोन थोड्याशा किंचित वेगळ्या छटा असलेले विषयसुद्धा येऊन जातात. तर मुक्तक आणि कथा याच्यातला नक्की फरक काय असा अनेकांना प्रश्न पडलेला असतो. नमस्कार मित्र, मी सदानंद डबीर. तरुण गझलकारांशी मला थोडा संवाद साधायचा आहे. बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडतो की गझलच्या आधी चार ओळी गायल्या जातात, गायक चार ओळींचे त्याला ते कथा म्हणतात. आणि काही काही लोक आहेत ते काही काही कवी आहेत ते आपल्या गझलचा एक मतला आणि एक शेर असं एकत्र म्हणतात. त्यांना वाटतं ही कथा का नाही, चार ओळी तर झाल्या आपल्या आणि गझलच्या आहेत. तर मुक्तक आणि कथा याच्यातला नक्की फरक काय असा अनेकांना प्रश्न पडलेला असतो. त्यावर मला थोडंसं एक्सप्लेनेशन मी द्यायचा प्रयत्न करतोय की असं आहे बघा, तुम्ही जेव्हा शेर लिहिता तेव्हा शेर हा दोन ओळींचाच असला पाहिजे, हा नियम आहे आपला. दोन ओळीमध्ये एका शेरामध्ये एक विचार किंवा एक खयाल पूर्णपणे मांडावा लागतो. पण काही काही वेळा काय होतं की तो खयाल एवढा मोठा असतो किंवा दोन ओळीत मांडणं शक्यच होत नाही. कितीही जरी तुम्ही प्रिसाईज केलं तरी दोन ओळीत तो पूर्णपणे त्याला तो विचार मांडता येत नाही. जरी तो शेर वाटतो तरी तो पूर्णपणे त्याला मनातून सांगता आलेलं नसतं. त्यावेळा कवी काय करतो की एक खयाल एका शेरामध्ये न लिहिता एक खयाल दोन शेरांमध्ये लिहितो. म्हणजे ते पूर्णपणे सांगण्यासाठी त्याला दोन शेर आवश्यक असतात, पण ते एकाच खयालमधले असतात. त्याच्यात तो एकच, त्याच्यात कंटिन्युइटी असते. जर ते पहिला शेर जर वेगळा काढला तर तो शेर वाटेल पण पूर्णत्व नाही त्याला. आणि मुक्तक काय असतं की मुक्तकाला हे बंधन नसतं. मुक्तकामध्ये दोन थोड्याशा किंचित वेगळ्या छटा असलेले विषयसुद्धा येऊन जातात, पण ते मुक्तक आपल्या चार ओळींचं ते यमकामुळे छानपैकी टाळी घेतं आणि मुक्तकसुद्धा आवडतं लोकांना. तर हा फरक आहे की तुम्ही थोडक्यात मी सांगतो तुम्हाला, कथा म्हणजे चार ओळींचा शेर आणि मुक्तक म्हणजे दोन शेर, एक कसेही एकत्र केलेले, हे लक्षात ठेवा. एक मुक्तक वाचतो मी तुमच्या, म्हणजे हा फरक जरा स्पष्ट होईल. मुक्तक असं आहे की सुखात आहे, सुखात आहे असे सांगता दाद न मिळते. सुखाला काय कोणी दाद देत नाही. सुखात आहे असे सांगता दाद न मिळते, मी दुःखाचे गाणे गाता टाळी पडते. मी दुःखाचे गाणे गाता टाळी पडते. दुःखाच्या प्रेमातच बहुधा असते दुनिया. आता हा थोडासा वेगळा थॉट झाला, म्हणजे की त्यांनी सांगायचं ते सांगून झालं की मी सुखात आहे असं सांगितलं तर कोणी मला दाद देत नाही, पण मी दुःखाचं गाणं म्हटलं तर एकदम टाळ्या पडतात. हा संपला इथे थॉट. पुढे तो म्हणतो की दुःखाच्या प्रेमातच बहुधा असते दुनिया.
दुनिया ही दुःखाच्याच प्रेमात असते, दुःखाच्या प्रेमातच बहुधा असते दुनिया, तरी जन्मभर सौख्यासाठी तरसत असते. आता हे दोन शेर आहेत, ते मी एकत्र बांधले, पण त्याचं मुक्तक झालं आणि मुक्तक म्हणून ते चांगलं आहे. आता कथा मी सांगतो एक कथा अशी आहे की झाल्या गेल्या गोष्टींवर मी मद्यपितांना बोलत नाही. याचा बाजच बघा तुम्ही, एकदम वेगळा आला की झाल्या गेल्या गोष्टींवर मी मद्यपितांना बोलत नाही, जा दुःखांनो पुन्हा कधी या, जा दुःखांनो पुन्हा कधी या, आता बिलकुल फुरसत नाही. हा शेर तुम्हाला पूर्ण वाटेल, पण झाल्या गेल्या गोष्टी कुठल्या, त्याचं काय असं आहे, त्याला तो कुठलं दुःख लपवण्यासाठी दारू पितोय वगैरे वगैरे अनेक पैलू आहेत, ते त्याचा पूर्णपणे कवीला सांगता आले नाही, म्हणून तो तो विषय तो चार ओळींमध्ये मांडतो. एकच विषय, एकच खयाल. पुन्हा ऐका की झाल्या गेल्या गोष्टींवर मी मद्यपितांना बोलत नाही, जा दुःखांनो पुन्हा कधी या, आता बिलकुल फुरसत नाही. झाल्या गेल्या गोष्टी, पुस्तकातल्या प्रेमकथांना खरे समजलो, पुस्तकातल्या प्रेमकथांना खरे समजलो, चुकले माझे, जाऊन सांगा तिला कुणी की, जाऊन सांगा कुणी तिला की, मीही आता तरसत नाही, मीही आता तरसत नाही. हा तुम्ही बारकाईने बघाल तर एक खयाल मी चार ओळीत मांडलेला आहे. मला एक माझी खूप जुनी अगदी Suresh bhat गेले त्याच्यानंतरची लिहिलेली कथा आठवते, ती कथाच आहे बघा की Suresh bhat गेले तेव्हा दूरदर्शनवर मला बातमी कळली सकाळी, आणि जी दृश्य दाखवली त्याच्यात भटांच्या अंत्ययात्रेची तयारी सुरू होती असं एक दृश्य. मी अस्वस्थ झालो, फार वाईट वाटलं. भट आमचे गुरुच होते, म्हणजे आदर होता खूप. तर ते त्याच्यानंतर मी अस्वस्थ झाल्यानंतर काही दिवसांनी मला एक ती चार ओळी अशा सुचल्या भटांच्या त्या दृश्यांवर, ती अशी आहे की अंत्ययात्रा ज्या दिशेत तयारी दाखवली तर निघणारच होती अंत्ययात्रा, अंत्ययात्रा ज्या दिशेने जायला लागेल रे, अंत्ययात्रा ज्या दिशेने जायला लागेल रे, धूळ ही रस्त्यातली त्या गायला लागेल रे. टाळी पडते दोन ओळी, पण हा शेर पूर्ण नाही झाला. कोणाची अंत्ययात्रा, धूळ का बरं गाईल, काय म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे तसं सगळं हे आहे. मी तुम्हाला आधी भटांचं नाव सांगितलं म्हणून तुम्हाला ते कळलं, पण अदरवाईज कथेत हा शेर पूर्ण नाही होत. पुन्हा ऐका की अंत्ययात्रा ज्या दिशेने जायला लागेल रे, धूळ ही रस्त्यातली त्या गायला लागेल रे, तो कवी होता न साधा एक झंझावात तो. इथे तो कोण होता, कोणाची अंत्ययात्रा आणि तो कसा होता, तो कवी होता, तो झंझावात होता. आणि झंझावात हे भटांच्या पुस्तकाचं शीर्षकही आहे.
तो कवी होता न साधा एक झंझावात तो, शब्द सांभाळून त्याचा न्यायला लागेल रे. अंत्ययात्रा ज्या दिशेने जायला लागेल रे, धूळ ही रस्त्यातली त्या गायला लागेल रे. तर हा एक खयाल मी दोन शेरात मांडला म्हणून ती कथा झाली. जेव्हा मी दोन शेर वेगळे वेगळे लिहितो तेव्हा ती कथा न होता ते मुक्तक होतं. मला असं वाटतं की माझ्या अल्पमतीप्रमाणे मी हे सांगायचा प्रयत्न केला आहे. कदाचित आणखीनही काही याला पैलू असू शकतील. धन्यवाद.